Good morning friends, आजचा नवीन दिवस सुरू झालाय आणि इथे आता बाबूची मॉलिश चालू आहे. आज आहे मिसळ पावचा बेत. पुन्हा एकदा काका आले आहेत, माऊ येणार आहे, avaniचे पप्पा काल आले, सरप्राईज दिला, जरा गॅलरीत ये. आणि बाहेर जाऊन बघते तर चायनीज हबच्या समोर avaniचे पप्पा उभे होते. तर बाबूची मॉलिश चालू आहे आता.
बघ.
बाबूची मॉलिश चालू आहे. बाबूला लाज वाटते, अंघोळ करताना दाखवला आजी.
हो.
आणि आता पुढे सरकून जातोय बा, आजीच्या पोटाला पाय लावून पुढे पुढे पळायचं असते त्याला.
हम्म.
आणि बहिणी झोपल्या आहेत, बहिणींना अजून जाग नाहीये. एक आहे एक स्लीपिंग लाईन, एक स्टँडिंग लाईन, एक स्लँटिंग लाईन. तर दिवसाची सुरुवात अशा प्रकारे झालेली आहे. आजीचा misal pav बनवून रेडी आहे आणि माऊ येईल आता लवकरच. तर पुढचा आमचा मिसळपावचा बेत आम्ही दाखवू तुम्हाला. पाव सकाळी सात वाजता पाववाला आला आणि मस्त असे लालूच पाव घेतलेले आहेत जे आम्हाला सगळ्यांनाच आवडतात. असं कॅमेरा धरल्यावरती चेहरा किती वेगळा दिसतोय.
बाबू सरळ टोपात.
तर फॅन सुद्धा बंद केलाय कारण बाबूची मॉलिश चालू आहे. आता बाबूची मॉलिश झाली की त्याला साय आणि आंबी हळदच्या मिश्रणाने थोडंसं ले लावून ठेवणार आहे थोडा वेळ, हार्डली पाच सात मिनिटं, आणि मग आंघोळीला घेणार आहे लगेच. त्यात मी बेसन सुद्धा घालायची, पण आता बेसन थांबवलंय कारण आता ऑलमोस्ट दोन महिने झालेले आहेत, दोन महिन्यापेक्षा पण जास्त, आठ दिवस. तर आता बेसनची गरज नाही आहे. ते फक्त अंगावरचं जे एक्स्ट्राचं ज लव आहे केस ते काढण्यासाठीच होतं. तर आता इनफ आहे. आता फक्त आंबी हळद आणि दुधावरची साय ह्या मिश्रणाने आम्ही त्याला लावून ठेवतो आणि थोड्या वेळाने लगेच आंघोळीला घेतो. पण आता उन्हाळा आहे त्यामुळे थोडा वेळ ठेवू शकतो लावून, जेणेकरून जास्त थंड नाही होणार. पण पावसाळ्यामध्ये जास्त वेळ ठेवू शकत नाही, त्याला लावलं की लागलीच आंघोळ करावी लागेल. तर चला आता पुढच्या कामांना सुरुवात करूया. आफ्टर विवान्स बर्थ मी फर्स्ट टाइम आता मिसळ खाते. मस्तपैकी झणझणीत अशी मिसळ केली आहे. विवानच्या जन्माच्या अगोदर आम्ही झणझणीत मिसळचा व्लॉग टाकला होता, त्यावर सुद्धा अशीच तरी आली होती. ती चण्याची मिसळ केलेली. तर ही केली आहे आपण सफेद वाटाण्याची मिसळ, जी जनरली आपण करतो. तर आता सगळे आम्ही मिसळ पावचा नाश्ता करायला बसलोय. माऊ ऑन the way आहे, पण आम्ही तोपर्यंत थांबू शकत नाहीये. शरद काकांना पण आम्ही सांगितलंय तुम्ही आता आमच्या बरोबरच नाश्ता करा, भूक लागली आहे आम्हाला. आणि या बघा झोपेतून उठ, अरे दोघी एकदम आळस देत आहेत. या तर चला मंडळी, या मिसळ पावचा नाश्ता करायला. मम्मा आणि ओवी आणि माऊ मिसिंग आहे, ते येतील तेव्हा करतील, तोपर्यंत आम्ही सुरुवात करतो.
सर्दी निघून जाईल वाटतं सगळी माझ्या. कांदा घेऊ?
हो, डायरेक्ट कांदा. दुसरी डिश देऊ का कांद्याला वेगळी?
नको नको नको, थोडा
अवनू असमू
ओके, माझा आलेला आहे.
थांब थांब बेटा,
मजा येणार खायला आता.
येस. अरे पण तो कोथिंबीर नको,
म्हणजे माझी बायको नाही,
नको आहे, ठीक आहे.
ते पण नको.
विदाउट बायको.
ओ हो.
अरे ते त्याच्यात घालायचं.
काय नको तुला?
जिथे मी चमचा नाही दिला.
नाही चालेल, चमच्याची गरज नाही लागणार.
तेच असतं, चमचा नको.
नको. हा हा
हा हा, कशी झाली?
छान झाली एकदम, मालवणी झाली, मालवणी स्टाईल झाली.
अरे काका द्या ना, अरे तिथे बघून द्या ना.
झणझणीत.
हा एकदम गावची आठवण आली
avani तू खाल्ली का?
अजून सुरुवात नाही केली.
बस बस, किती होतेस asmi?
एकदम. हा टेस्ट आली.
ते असं असतं का? ते त्याच्यावर टाकायचं असतं.
मग टाक त्याच्यामध्ये.
तू काय विसरली काय मिसळ कशी खातात ती? नुसता लिंबू वाटत राहिलीस. गावी मिसळचा बेत असला की फक्त लिंबू वाटायचं आवडीचं काम avaniचं.
हम्म
जिजू कशी झाली आहे?
एकदम मस्त. हा तो पाच सहा पाव आता
जा का
जेवण नाही ना मग.
चालेल. आणि या मिसळसाठी आम्ही हे छेडाचा मिक्स फरसाण डीमार्टचं वापरतोय. आम्हाला कमेंट केलेली तुम्ही सगळ्या युट्यूबरनी डीमार्टचं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय का? तर असं काही नाहीये. युट्यूब तर आत्ता आलं, वर्ष झालं. डीमार्ट जमाने से है हमारी जिंदगी में.
ए चल, डीमार्ट नाही, युट्यूब अगोदर आले.
काय युट्यूब मध्ये युट्यूब मध्ये आम्ही आता आलो, चॅनल ओपन करून वर्ष झालं, पण डीमार्टचं प्रेम हे खूप पूर्वीपासून आहे.
हम्म.
म्हणजे एका वस्तूसाठी जायचं आणि आपल्या आवडीच्या बाकी वस्तू पण घेऊन यायच्या. पण हे कधी नवऱ्यासोबत गेल्यावर.
ज्यांच्याकडे मॉल नाही त्यांच्याकडे डीमार्ट डीमार्ट मॉलच आहे ना.
हम्म.
आता जिकडे नाही, आमच्या ते अंबरनाथला मॉल नाही तर आम्ही डीमार्ट मध्ये जातो.
डीमार्ट गरिबांचा मॉल.
पण सगळं सामान छान आपल्याला हवं तसं बघून बिघून घेता येतं. आणि पन्नास रुपयाच्या सामानासाठी आपण पाचशे ते पंधराशेचं बिल करून येतो.
हम्म, त्याचा अनुभव आहे आता.
तर चला आता मिसळ खाऊया.
बोईसरचे पाव पण वेगळे आहे, गावातले बोईसर
हम्म पाव या, मी पाव तेवढेच तेवढेच वाढले.
आणि मी
स्टाईल थोडी वेगळी आहे पावांची.
कांदा वेगळ्या डिश मध्ये देऊ का?
नाही नाही घेतो घेतो.
घ्या. हा
आणि कसं आहे?
थांबा थांबा,
मी आधी रेडी करते माझं.
बरोबर.
लिंबू घ्या. हा अजून
हा
तर तुला ते खिडकीने खायला येणार आहे काय पडलेल्या
कोथिंबीर घालू कांद्यावर?
हा जरासं
दातांमुळे? <laughs>
आ- आ- प- आई आणि पप्पांचं ना अं, असं एकदम हे आहे, म्हणजे पप्पा मला खेबडी बोलतात आणि आई मला ए खेबडू असं बोलते.
जीजू कैसा है?
अगं जमिनीवर ठेवलेस का?
मस्त.
उत्तम.
भरपूर घ्या, पाव दुसरे आणता येतात आपल्याला.
झणझणीत.
भरपूर घेणार, जेवणारच नाही आता रात्री दुपारी.
आई? हा, नाहीतरी वर
आज misal pav.
हा,
नाहीतरी
हा जीजू.
मग आता सर्दी निघाली असणार.
नाहीतरी वरण भात आहे ना.
आज मिसळ पावचा लंच आहे. पप्पा द्या जरा.
फ्रेंड्स, माहेरी आल्यावरती थोडीशी शॉपिंग आपण करतो. तसं मी मॅक्सी घेतली, फिडिंग गाऊन, आणि आणखीन बारीक सारीक काय काय वस्तू घेतल्या. तर फिडिंग गाऊन तो माझ्या हाईटप्रमाणे लेंथला थोडासा जास्त आलाय. तर आता आजी तिच्या मशीनवरती शिलाई मारून देते. आजी तशी मशीनवर बसायचीच, पण तिने पुढे सुद्धा आता काही फ्री वेळ बराच असायचा, तर तिने पुढे सुद्धा कोर्स कंटिन्यू केला आणि ब्लाऊज शिवायला पण स्टार्ट केले. तर आता आजी मला शिलाई मारून देते मॅक्सीला. अरे परत कोण आली सारी नेसून? जय सद्गुरू.
पप्पी दम दे ना. तू आज पहिल्यांदा चार वर्षात जन्मल्यापासून आज मिठी मारलीस मला.
माऊ तू आली मला गदगदवाय ना, दमली?
आली. अरे काय आहे
काय साडीमध्ये साडीमध्ये भोपळा आला बघा.
माऊ हे पाठीवर काय आहे? तू शाळेत जाऊन आली? माऊ आली आहे शाळेत जाऊन,
काय शाळेत जाऊन आली भाऊ?
साडी नेसून तुझ्यासाठी कुलिंग करून ठेवले.
नाही.
सांगितले?
हा,
एक मिनिट माझे
I card कुठे?
ही माऊनी मस्त थंड थंड आणले.
I card, शाळेतली बॉटल कुठे?
शाळेची बॉटल काय काढ कुठे?
माऊ स्कूल मधून आली ही बघ, तिला बांध, मला काय बांधते?
हा.
शिलाई मारताना मशीनची काय ती सुई जराशी बेंड झाली होती, मग ती परत सरळ करून दिली जावयांनी. मग परत काय नवीन सुई टाकली ना, नवीन सुई लावली आणि आता माझी मॅक्सी तयार झाली की दुसरी कुर्ती पण अल्टर करायची आहे. आणि माऊ आली आणि माऊ मिसळ खायला बसली आतमध्ये. चला जाऊया आतमध्ये.
काय सत्तावीसचा बोलला नाही नाही लॉईडचा लॉईडचा हवेचा.
माऊ
हा थांबा, मी तर वरती येतो, तुला फोन करतो मी. तो येतोय, वरती येतोय. सिक्स झिरो काय फ्लाईट नंबर काय?
मला असं ते हे झाल्यासारखं वाटतं, ते अवॉर्ड फंक्शन मध्ये राऊंड असतं ना, असं असं
हा हा थांबा.
हा असं असं गोल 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 गोल.
फिरणार तसं वाटतं.
हो, आता तू गोल गोल फिरशील आणि झोपशील विमानच्या बाजूला.
गोल गोल फिरतच झोपणार आहे.
तिला माहिती पण नाही बुक केलं. ती झोपेत होती, मी पण झोपत होतो बुक करता.
अगं बाई.
एवढा झोपेत नाही ना केला रे, मला व्हायचंच होतं.
तू झोपेत केलास पण पण छान आहे.
हॅलो हॅलो,
आणि इथे गोड असं सरप्राईज झालंय.
शरद काकांनी आणि माऊनी झोपेमध्ये सर्च करता करता एसी बुक केला आणि आता तो डिलिव्हर झालाय आणि आता काकांची झोप उडाली आहे.
हाँ भाई, जी विंग में ना सिक्स जीरो सेवन में जाना नितिन. हाँ, सिक्स जीरो सेवन है, सिक्स जीरो सेवन में. हाँ, G wing, G wing sir, G wing.
आता ते कुठे घेऊ डिलिव्हरी, कारण दोघं जण इथेच आहेत.
हाँ, सिक्स जीरो सेवन है, नितिन कबाड़े उनका नाम है.
आणि अजून आमचं भांडण बाकी आहे.
मैं फोन कर रहा हूँ उनको, वो ले लेंगे, ठीक है.
हे झाल्यावरती भांड नवरा बायको स्पेशल.
हाँ, सिक्स जीरो सेवन. हाँ, मैं बोल रहा हूँ, बोला बोला, वो खोला है उन्होंने दरवाजा, आप रख दो.
कधी फोन ठेवतोय असं झालंय मला.
अरे पण मला माहित होतं संडेलाच येणार आहे.
आता बिचारी जिजू
ऐक ना, तू झोपेतच बुक केलास ना तुझं नाही तुला.
अरे मी अरे नाही, मी बुक केलेला.
ऐक ना, तू जसा तडकलास ना एसी आला तेव्हाच मला कळलं कॅन्सल केलेलं आहे.
अरे मी कॅन्सल केला होता, मला आ गया क्या मैं.
कळलं
तो कॅन्सल झाला नाही, त्यांनी रिक्वेस्ट केली.
नाही झाला वाटतं, झोपेत नाही.
पप्पा पप्पा इथं बघा आता माझे डान्स.
हा.
तुला मी टायमिंग सांगितलं असतं,
अरे बापरे,
नाही, मंगळवारी बोलत होतो, तू जाऊन फिटिंग फिटिंग करून ये.
हा सशाचा डान्स आहे.
शशाच आहे माझ्या.
मंगळवारी फिटिंग करून ये, गुरुवारी फिटिंग
ओले ओले ओले
अरे बापरे,
करून ये.
पण ते नाही आहेत ना, ते उद्या जातील.
हा, मग पुढच्या त्याला बोलून अगले मंडे का मैं नहीं है. नाही, चावी ठेवली. ते बोलतो मी शू रॅकची चावी ठेवून, तू चावी खोल घर बोलतो. ते बरं नको, नाही वाटत.
हा, ऍक्च्युली ते ते तिथेच शिकत कॉलेज ऑलरेडी मी सांगितलं,
सांगितलं ना?
होळीमध्ये सांगितलं.
चालेल त्याला ना.
फोन करू आपण ना,
एक्सप्रेशन.
पण तुला कोण ना कोणतरी लागेलच.
मी त्यांना घेऊन येईल.
ते खालचं आलं बघ, स्टेबल ठेवलं.
आला. हॅलो, हाँ बोलिए ना.
नाही करणार.
पेमेंट है क्या करना?
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आजचा दिवस अर्धा अर्ध्यापेक्षा जास्त संपला. पप्पा घरी गेले. पप्पा, मी, avani, asmi आम्ही ब्रिजवासीमध्ये जाऊन आलो. आज avaniला रोटी आणि पनीरची भाजी खायची इच्छा झालेली, खूप जास्त इच्छा झालेली. तर मग पप्पांना राहवलं नाही, मग आम्ही ब्रिजवासीमधून पार्सल घरी आणलं आणि घरी जेवण तर होतंच आमचं, तर त्याबरोबर मस्त असा जेवणाचा बेत झाला. आणि आता मी एक स्पेशल गोष्ट तुम्हाला दाखवते. फ्रेंड्स, ही आजीची पिशवी आहे आणि या पिशवीमध्ये या अतिशय अशा मौल्यवान गोष्टी आजीने ठेवलेल्या. त्या मौल्यवान यासाठी हे पहा, हे सबुरीचं म्हणजे आमच्या माऊचं स्वेटर आहे. हे पण माऊचंच आहे. याला आता आपण काय म्हटलं जातं, जंपसूट आपण ज्याला म्हणतो की फ्रॉम टो टू शोल्डर संपूर्ण बॉडी पॅक होते बाळाची, की आपल्याला कॅरी करायला सोपं जातं. तर हे माऊचं आहे आणि हे आहे विवानच्या आईचं म्हणजे माझं. तर पहा, पस्तीस वर्ष जवळजवळ हे कपडे जपून ठेवलेले आहेत. म्हणजे मी ऑलमोस्ट आता माझ्या जन्माच्या वेळीचे हे कपडे आहेत, हे सगळे न्यूबॉर्न वाले आहेत. हे बघा, व्हाईट असल्यामुळे ते फॅब्रिक थोडंसं असं वाटतंय आपल्याला, पण किती छान जपून ठेवलेत ते. जवळजवळ पंचवीस तीस वर्ष तर झालीच. आणि हा टॉवेल आहे, हा माझा टॉवेल आहे, हा माऊचा आहे टॉवेल. तर हा व्हाईट असून सुद्धा आजीने किती छान जपून ठेवलाय पहा. आणि हे अस्मीच्या वेळेला असं झालं की मी अस्मीच्या वेळेला माऊ बघते, आजीने छान जपून ठेवलंय त्यामुळे
आणि ते सफेद बघ शुभ्र एवढा, म्हणजे सफेद कलर एवढा वर्षापूर्वीचा व्हाईट कलर तो वाटतोय तरी का की एवढ्या वर्षापूर्वीचा आहे हे.
बघ ना. आणि आता असं वाटतच नाहीये. व्हॅनिश मध्ये एकदा धुतलंय, आल्यामध्ये धुतलंय आणि छान असं ठेवलंय जपून. हा एक टॉवेल आणि हे स्वेटर पहा.
वाव.
आणि हे कपडे avaniच्या आणि avaniच्या पप्पांना आणि avaniच्या काकांना म्हणजे शरद काकांना दाखवले, तर त्यांची रिएक्शन अशी होती, तर त्या दोघांची रिएक्शन अशी होती की म्हणतात अरे छोटीशी मांजरीची पिल्लं होती का ही दोन्ही पण, म्हणजे एवढे ते क्यूट असे आहेत ना जंपसूट. आणि एवढे वर्ष तिने जपून ठेवले ते कपडे. म्हणजे आपण इथे तिथे रूम शिफ्टिंग वगैरे असतं, बऱ्याचशा गोष्टी पस्तीस वर्ष तीस वर्ष सांभाळून ठेवायचे ते कपडे वाईट, तर ते ठेवले आठवण म्हणून. आणि आता तिने ते फ्रेश, मी विवान यायच्या वेळेला छान असे फ्रेश तयार करून ठेवले होते. तर यातला माझा जो आहे जंपसूट तो मी एक आठवण म्हणून विवानला एकदा तरी घालणार आहे. avaniच्या वेळेला पण तिला घातला होता, asmiच्या वेळेला घालायला. asmi इथे फर्स्ट टाइम आजोळी आफ्टर नाईन मंथ्स आली, म्हणजे asmiच्या <clears throat> जन्मानंतर लॉकडाऊन होतं त्यामुळे चार पाच महिने आम्ही येऊच शकलो नाही. तर त्याच्यानंतर आम्ही मध्ये गावी पण होतो, तर तिचा नऊ महिने कंप्लीटचा आम्ही बर्थडे इथे केलेला, आजोळी केलेला, तर तेव्हा तिला हा जंपसूट होणं शक्य नव्हतं. तर आता विवानला तो एकदा ट्राय करायचा आहे. तर दाखवण्याचं कारण की आपण त्या आठवणी किती जवळ अशा कवटाळून आणि छान आवडीने जपून ठेवतो, त्यामध्ये त्या कपड्यांमध्ये एक मायेचा ओलावा असतो. तर आजीने छान असं जपून ठेवलंय. असंच मी सुद्धा एक avaniचा ड्रेस पहिल्यापासून ठेवलेला आहे. तर asmiला तो घातला मी एकदा आणि फोटो काढून पुन्हा व्यवस्थित जपून ठेवला. तर बऱ्याचशा आया असंच असतात, आपल्या मुलींच्या आठवणी जपून ठेवतात, मुलांच्या आठवणी जपून ठेवतात. एक तरी अशी गोष्ट असते की हे माझ्या बाळाचं लहानपणीचं आहे आणि त्या आईला त्या गोष्टीचा अभिमान असतो की मी ही गोष्ट माझ्या बाळाची ठेवली आणि ती ती शेवटपर्यंत राखून ठेवते. तर हाच असतो आईच्या मायेचा ओलावा. तर फ्रेंड्स, आपले कपडे तर मी दाखवले आमचे लहानपणीचे. आणखी एक गोष्ट दाखवायची आहे, म्हणजे विवान पहिल्यांदाच आला फर्स्ट टाइम, तर जाताना नवीन कपडे घ्यायचे असतात किंवा काहीतरी घ्यायचं असतं, तर आजीने नवीन कपडे घेतलेत. तर त्याबरोबर एक छानसं खेळणं घेतलंय. म्हणजे आम्ही गेलो होतो आजी आणि मी प्रथाचं गिफ्ट घ्यायला. प्रथाचा आता ट्वेल्थ जूनला बड्डे आहे, तर बड्डेला आम्ही नाही आहे. मी त्यावेळेला प्रेग्नन्सी असल्यामुळे मी प्रथाच्या बारशाला सुद्धा नाही जाऊ शकली. त्यावेळेला मला कमेंट्स पण केल्या होत्या, ताई तू प्रथाच्या बारशाला नाही गेलीस का? तर या रिझनमुळे मी बारशाला गेली नव्हती. बारसं होतं भोपिवलीला तिच्या माहेरी, तर खूप जास्त लांब होतं, शक्य नव्हतं जाणं मला त्या सिच्युएशनमध्ये. तर आणि आता बड्डे पण ट्वेल्थ जूनला आहे आणि दुसऱ्या दिवशी स्कूल स्टार्ट होते, त्यामुळे मला तेवढ्या ला उशिरापर्यंत राहणं पण शक्य नाहीये. तर तिचं गिफ्ट मी आता घेऊन ठेवलंय. आजी आजोबा जातील जेव्हा प्रथाकडे तेव्हा माझं पण गिफ्ट देतील. तर दोघांनी गिफ्ट घेतलं, आजीने आणि मी. त्यावेळेला आजीने विवानसाठी एक गिफ्ट घेत होती. तर आम्ही असं गिफ्ट घेतलं की बहिणी खेळवता खेळता खेळता भावाला खेळवतील. तर छान अशी डॉल घेतली आणि ती अस्मीला एवढी आवडली आहे. आता asmi बघा कशी खेळते. हे कपडे आहेत विवानचे, विवानने हात ठेवलाय आपल्या स्वतःच्या ड्रेसवर. हे प्रथाचे गिफ्ट्स आहेत, आजीकडून एक आणि माझ्याकडून एक. आणि ही छानशी डॉल घेतली आहे, दाखवते. आजीची डॉल आजीकडेच चालली. <laughs> अस्मो बंद कर.
तर मित्रांनो, आज आजचा तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय.